सोलापूर शहरातील अनेक समस्याबाबतचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पालिका आयुक्तांना देण्यात आलं.
सोलापूर शहरातील वाढलेलं अतिक्रमण, स्वच्छता, पाणीपुरवठा, ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरासमोरील शौचालय, ॲडव्हेंचर पार्क या आणि इतर समस्यांबाबत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन देऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावर लवकरच समाधानकारक कारवाई करू असं आश्वासन यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिलं. पालिका आयुक्तांनी लवकरच योग्य तो निर्णय घेऊन सोलापूरवासियांना दिलासा द्यावा, अन्यथा संवैधानिक पद्धतीनं आंदोलन करू असा इशारा यावेळी जिल्हाप्रमुख अजय दासरी, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, निवडणूक यंत्रणा प्रमुख शशिकांत बिराजदार यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना दिला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोलापूर शहरातील सर्व आम्ही पदाधिकारी नूतन आयुक्त डॉक्टर ओंबासे यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय. त्यांना त्यांच्या पुढच्या कार्याला शुभेच्छा देऊन शिवसेनेच्या वतीनं एक बारा मागण्यांचं निवेदन आम्ही त्यांना सादर केलं आहे.
ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना जिल्हा प्रमुख अजयजी दासरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेचे आयुक्त ओंबासे साहेबांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये अनेक मागण्या आमच्या आहेत की जिल्हा प्रमुख आमच्या शहर प्रमुख सांगितलेल्या आहेत कुठल्या कुठल्या मागण्या आहेत. पण तत्पूर्वी माझी अनेक दिवसापासून या महापालिकेचा पाठपुरावा आहे. छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते रेल्वे गेट हा चौपन्न मीटरचा रस्ता थोड्या दिवसामध्ये रेल्वे गेटचा रस्ता चालू होणार आहे. सी एन एस हॉस्पिटलपासून हायवेला जोडणारा रस्ता होणार आहे. परंतु त्याला त्या रस्त्यासाठी सोडलेलं सर्व्हिस रोड, या सर्व्हिस रोडवर या सर्व्हिस रोडवरती बिल्डरांनी बांधकाम केलेलं आहे.
महापालिका आयुक्तांसमोर सिद्धेश्वर मंदिराच्या विष्णुघाटपाशी जे शौचालय आहे ते हटवणे, त्याबरोबरच स्मार्ट सिटीवर जो निधी खर्च झालेला आहे लक्ष्मी मार्केटमध्ये, त्या निधीतून जी कामं व्यवस्थित झाली नाहीत ते आम्ही या ठिकाणी निदर्शनाला आणलेलं आहे. त्याबरोबरच मोकाट जनावरांचा मोठा प्रश्न सोलापुरात निर्माण झालेला आहे. मोकाट जनावरांच्या मालकांकडून महापालिकेचे कर्मचारी पैसे खाऊन जनावरे मोकाट सोडतात व नागरिकांचे अपघात होतात, नागरिकांचे हातपाय मोडत आहेत, हे या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेलं आहे. परंतु यानंतर देखील जर आमची कामं झाली नाही किंवा शहरात सुधारणा झाली तर शिवसेना शिवसेना स्टाईलने उत्तर देईल.
अगदी म्हणजे सावली पडते महानगरपालिकेची अशी एक इमारत जी हुतात्मा स्मृती मंदिरची आहे. मागील दीड दोन वर्षात जवळपास एक कोट ते दीड कोटी रुपये त्याच्यावर खर्च करण्यात आले स्मार्ट सिटी अंतर्गत. पण तिथलं काम बघता तिथं प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. आणि तुम्ही जर गेटवरचं जर हे सिद्धा पाटलांचं जे फोटो आहेत ते बघा, प्रवेशद्वार बघा, आतील खुर्च्यांची अवस्था बघा आणि जे साऊंड सिस्टीम आहे ती एकदम आउटडेटेड झालेली साऊंड सिस्टीम आहे. लाईटची व्यवस्था अजूनही म्हणावी तशी पूर्वीची ह्याच्यापेक्षा चांगली होती म्हणायची परिस्थिती आहे. आज सगळीकडं जेवढ्या प्रमाणात कलाकार इथं सोलापुरात येतात, मोठमोठे कलाकार येतात, पण त्यासाठी तिथं काहीही व्यवस्था त्यांची म्हणजे त्यांच्यात भरपूर नाराजी या सर्व गोष्टीमुळं आहे.
या प्रसंगी शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर, उपजिल्हा प्रमुख दत्ता गणेशकर, विधानसभा संघटक दत्ता माने, शिवा ढोकळे, जगदीश कलकेरी, अजय खांडेकर, अमित भोसले, राम वाकसे, उज्ज्वल दीक्षित यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.